Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराने राजकीय वातावरण तापू लागलं. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्या आहेत. आता महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांचे जुने व्हिडिओ क्लिप दाखवत घणाघाती टीका केली. डॉक्टर तानाजी सावंत यांनी सन दोन हजार एकोणीस मध्ये आश्वासन देत थापा मारून कसं खोटं बोलून फसवलं त्याची क्लिप राहुल मोटे यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये ऐकवली. राहुल मोटेंनी डॉक्टर तानाजी सावंतांची जुनी व्हिडिओ क्लिप दाखवत घणाघाती टीका केली आहे. मराठवाडा उपसा सिंचन योजना अंतर्गत पाणी आणू शकले नाहीत, मग पालकमंत्री असताना गोट्या खेळत होते काय, असं म्हणत टीका राहुल मोटे यांनी केली आहे. परंडा शहरातील सरगम मंगल कार्यालयामध्ये परंडा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे यांनी गुरुवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकार परिषद घेतली. पुढे बोलताना पत्रकार परिषदेत राहुल मोटे म्हणाले की डॉक्टर तानाजी सावंत यांच्या कार्यकाळात एक सुद्धा नवीन काम पूर्ण झालेलं नाही. पाच वर्षात मंत्री असून एक सत्तेत असून अर्धवट राहिलेले काम पूर्ण करू शकले नाहीत. इराची वाडी साठवण तलाव सत्तर टक्के पूर्ण हे अपयश आहे. त्यांनी खंडेश्वर मध्यम प्रकल्पाच्या दुरुस्ती कामात एक वीट सुद्धा लावली नाही. आरोग्याची वारीचा खोटारडेपणा केला. आरोग्य तपासणीची गिनीज बुकमध्ये नोंद खोटं वास्तविकता इंटरनॅशनल बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केली. पुरस्कार विकणाऱ्या संस्थेकडून पुरस्कार घेतला आणि सांगतात की गिनीज बुकमध्ये नोंद झाली आहे. कहर म्हणजे त्यांनी मुख्यमंत्र्यांना सुद्धा खोटं बोलायला लावलं. तालुक्यातील विद्यार्थ्यांना ट्वेंटी फोर बाय सेवन या एन जी ओ यांची सायकल बँक आहे, परंतु सावंतांनी फुकट वाटल्या म्हणून प्रचार. चांदणी मध्यम प्रकल्पात निवडणुकीच्या तोंडावर पाणी सोडले, परंतु परत कधी पाणी सोडले नाही. त्यांची सुद्धा आम्ही पोलखोल केलेली आहे. दोन हजार एकोणीस निवडणुकीत प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये मिळण्याची व्यवस्था करणार, प्रत्येक गावात पाच शिलाई मशीन देतो असं वायदा केला होता. डॉक्टर सावंत यांचे जुने भाषणाचे व्हिडिओ दाखवण्यात आले. लावा रे तो व्हिडिओ असे म्हणत राहुल मोटे यांनी डॉक्टर सावंतांच्या भाषणाचे व्हिडिओ दाखवत टीका केली. पत्रकार परिषदेला ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, काँग्रेसचे ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप खोसे पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे, धनंजय हांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयकुमार जैन, माजी नगरसेवक राहुल बनसोडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शंकर जाधव, शंकर इतापे, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, मजूर फेडरेशनचे हरिश्चंद्र उर्फ बापू मिस्किन, मलिक सय्यद, बुद्धिवान लटके, अमित परंडकर, प्रवीण गरड, मयूर जाधव, बाबूराव काळे यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
पाणी आणलं नाही तर भूम परंडा वाशीची शिव ओलांडणार नाही, भाषणामध्ये बोललेले आहेत ते. आणि मग हे पाणी का आलं नाही ह्याचं उत्तर तुम्ही जनतेला देणं बंधनकारक आहे. आणि ह्याच्यापेक्षाही सर्वात महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा, मीरगव्हाणला आपल्या लोकांना बोलवलं, पाणी आलं म्हणाले, जलपूजनाचा कार्यक्रम करायचं म्हणाले, पाणी तर त्या ठिकाणी आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला नव्हता, तर आजपर्यंत पाणी आलेलं नाही. परंतु मीरगव्हाणचा कार्यक्रम झाल्यानंतर ते ज्या जिल्ह्यातले आहेत सोलापूरचे, माढा तालुक्यातले, तिथं जाऊन त्यांनी शेतकऱ्यांना काय सांगितलं ते आता ऐका.
दोन वाजताचा आपला मिरगावांचा कार्यक्रम होता. मी त्याला असं म्हणेन की घेणाऱ्यापेक्षा देणारा, ज्याला दानत म्हणू, अशी प्रचंड प्रमाणात मोठी दानत ह्या माझ्या सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सर्वांची आहे. कारण कुणाला असं वाटत असेल कदाचित की उजनीतनं पाणी आज कोळगाव आणि त्या ठिकाणी मिरगाव मार्गे निघालं, मग आमच्या हक्काचं पाणी चाललं, मग ह्या ठिकाणचं उचलून आम्हाला जाणार, मग आमचं काय होणार? अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय. अशा पद्धतीचं एक लिटर सुद्धा आपल्या हक्काचं पाणी उजनीमधून कोळगावमध्ये जाणार नाही, याचा हमी आणि ह्याचं वचन मी तुम्हाला देतोय.
संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.